संपूर्ण Kolhapur शहराला काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचं पाणी पुरवण्यासाठी चंबुखडी इथल्या पाण्याच्या टाकीला पाईपलाईन जोडण्याचं काम 19 जून रोजी होणार आहे. त्यामुळं ए, बी, ई वॉर्डाचा काही भाग तसंच सी आणि डी वॉर्डमधील पाणी पुरवठा एक दिवसासाठी बंद राहील. शिवाय चंबुखडी टाकीवर अवलंबून असणारी उपनगरं आणि ग्रामीण भागात येत्या बुधवारी पाणी पुरवठा खंडित होणार आहे.
डिसेंबर महिन्यापासून निम्म्या Kolhapur शहराला काळम्मावाडी धरणातून पाणीपुरवठा होऊ लागलाय. पण चंबुखडी इथल्या पाण्याच्या टाकीला थेट पाईपलाईन योजनेची जलवाहिनी जोडण्यात आलेली नव्हती. त्यामुळे निम्म्या शहराला अजूनही बालिंगा उपसा केंद्रातून पाणीपुरवठा होतोय. अनेक अडथळ्यांवर मात करत अखेर महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं पुईखडी इथून चंबुखडीपर्यंत पाईपलाईन टाकली आहे. आता चंबुखडी टाकीला काळम्मावाडीची पाईपलाईन जोडण्याचं काम 19 जून रोजी होणार आहे. त्यामुळं ए, बी, ई वॉर्डचा काही भाग, सी आणि डी वॉर्ड तसंच चंबुखडी टाकीवर अवलंबून असणारी उपनगर आणि ग्रामीण भागात येत्या बुधवारी पाणीपुरवठा होणार नाही. तर गुरुवारी या भागात अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. फुलेवाडी रिंग रोड परिसर, गजानन कॉलनी, अयोध्या कॉलनी, बोंद्रेनगर परिसर, नरसिंह कॉलनी, नाना पाटील नगर, संभाजीनगर, तुळजाभवानी कॉलनी, क्रशर चौक, झोपडपट्टी, राधानगरी रोड परिसर, शिवाजी पेठ, जुना वाशी नाका, वांगी बोळ, गुजरी, उमा टॉकीज या भागात येत्या बुधवारी पाणीपुरवठा होणार नाही. तसंच आझाद गल्ली, मटण मार्केट, लक्ष्मीपुरी परिसर, शाहूपुरी 5वी ते 8व्या गल्लीचा परिसर, खानविलकर पेट्रोल पंप परिसर, महाराणा प्रताप चौक, महाद्वार रोड, रंकाळा टॉवर, गंगावेश, लक्षतीर्थ वसाहत आणि संलग्नित ग्रामीण भागात पाणीपुरवठा खंडित होणार आहे. त्यामुळे येत्या बुधवारी आणि गुरुवारी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन महापालिकेनं केलंय.